योगराज रघुनाथ पवार, अ, नाशिक जिल्हा, निफाड तालुका, पिंपळगाव इथनं आहे आणि माझ्यासोबत सिन्नर तालुक्यातील वडगाव या ठिकाण अ, रहिवासी असलेल्या अ, मीरा पेडेकर मॅडम आहेत आणि अ, त्यांना अमृत जन ज्यूस घेण्याच्या अगोदर काय त्रास होता आणि अमृत ज्यूस घेतल्यानंतर त्यांना काय फरक पडला, आपण त्यांनाच विचारू. नमस्कार मॅडम.
नमस्कार.
अ, तुम्ही अ, सर्व मंडळींना सांगा की तुमचा काय रिझल्ट आहे तो.
नमस्कार, माझे नाव मीरा कैलास पेडेकर. मी वडगाव सिन्नर येथील पोलीस पाटील पोलीस पाटील आहे आणि आम्हाला ह्या सरांनी रियांश अमृत ज्यूसची बॉटल दिली. त्या अगोदर मला अ, गर्भपिशवीला अ, गाठ सांगितली होती डॉक्टरांनी आणि ती गाठ सांगितल्याच्या नंतर त्यांनी मला पंधरा ते महिनाभरात ऑपरेशन करायला सांगितले होते.
ऑपरेशन
परंतु रियांश अमृत ज्यूसचे बॉटल घेतल्यानंतर मला पंधरा दिवसात फरक पडला आणि अ, हे ज्यूस घेतल्याच्या नंतर अ, माझं वजन पण कमी झालं आणि उत्साह पण वाढला.
त्यांना थोडं सांगा.
Thank you.
अ, तर बघा अ, मंडळी, अ, अमृत ज्यूस घेण्याच्या अगोदर अ, मीरा पेडेकर ह्या मॅडमांना अ, डॉक्टरांनी अ, गर्भपिशवीला गाठ सांगितलेली होती आणि अ, त्या गाठीचं त्यांनी ऑपरेशन पण सांगितलं होतं डॉक्टरांनी आणि अ, त्यांनी अमृत ज्यूस घेतल्यानंतर अ, बऱ्यापैकी फरक, म्हणजे ते ऑपरेशन कॅन्सल झालेलं आहे. तर अ, तुम्ही अ, सगळ्यांना काय सांगाल की अमृत ज्यूस घेतलं पाहिजे काय, काय केलं पाहिजे, कसं केलं पाहिजे?
नाही, सर्वांनीच अमृत ज्यूस घेतलं पाहिजे. त्यामुळे अ, भरपूर जणांना फरक पडला आहे आणि तुम्हालाही पडेल अशी आशा आहे.
ठीक आहे. तर मंडळी, हर हर रियांश, घर घर रियांश.